नमस्कार, अ, माझे नाव सचिन गुंडू निकाडे, राहणार कुर्ली, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव. वडिलोपार्जित आमचा पंच्याहत्तर वर्षे झाली गोठा चालू आहे. मात्र आम्ही जानेवारी दोन हजार एकवीस साली हा गोठा मोठा करायचे अ, ठरवले आणि त्यावेळी आम्ही थोडे बेंगलोरवरून गाई विकत घेऊन अ, नवीन गोठा आम्ही चालू केला. त्याच्यानंतर आम्हाला पशुखाद्याचा जो प्रश्न होता मोठा, तो प्रश्न डॉक्टर माळीने आम्हाला सुचवले की श्रीजीची लागवड आम्हाला वापरायला सांगितली. त्यांच्या सल्ल्यानुसार आम्ही श्रीजी अॅग्रोवेटची गोमलाई, सर्वोत्तम, मक्का चुन्नी ही लागवड चालू केल्यानंतर आम्हाला आमच्या गोट्यामध्ये दुधाची वाढ भरपूर झाली. त्याच्यानंतर गाईच्या तब्येत सुधारल्या. त्याच्यानंतर गाईला प्रेग्नन्सीला जो प्रॉब्लेम याच्या पाठीमागे होत होता तो प्रॉब्लेम पूर्णपणे सॉल्व्ह झाला आणि आमच्या उत्पन्नात श्रीजी अॅग्रोवेटमुळे आम्हाला भरघोस यश मिळाले आणि भरघोस आमचा फायदा देखील त्यामध्ये झालेला आहे.